हाय, Home Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. इथे आपल्याला एक बटाटा खिसून घ्यायचा आहे. तुम्ही जाडसर खिसू शकता किंवा बारीक खिसला, बारीक होलच्या खिसणीने खिसला तरीही चालेल. अशा प्रकारे तो स्प्रेड करून घ्यायचा आहे. याच्यानंतर अर्धा ते 1 कप तुम्ही शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे सुरुवातीला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते शेंगदाण्याची जी साल आहे ती नरम होईल. शेंगदाणेसुद्धा आता या बटाट्यावरती घालून घ्यायचे आहेत. याच्यानंतर आपल्याला 1 कप कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा जो साबुदाणा आहे तुम्हाला भिजवून घेण्याची अजिबात गरज लागत नाही. हा कच्चा साबुदाणा या रेसिपीसाठी लागतो. सो हा अर्धा ते 1 कप तुम्ही घेऊ शकता, तुमच्या फॅमिली मेंबर्सवरती ते डिपेंड आहे. जर तुमच्याकडे जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता साबुदाण्याची, शेंगदाण्याची. याच्यानंतर 1 कप आपल्याला गरम पाणी, गरम पाणी म्हणजे आपल्याला इथे कोमट पाणी घ्यायचं आहे, एकदम उकळलेलं पाणी नाही घ्यायचं. इथे हा मी मोठा कप वापरलेला आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा कप अवेलेबल नसेल तर तुम्ही चहाचा कप घेऊ शकता, ज्यामध्ये आपण रोज चहा पितो. ते 2 कप कोमट पाणी घेतलं तरीही चालेल. हे कोमट पाणी यामध्ये घालायचं आहे आणि अशा प्रकारे थोडंसं मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळे पदार्थ मिक्स होतील आणि पाण्यामध्ये बुडले जातील. 20 मिनिटासाठी हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. याच्यानंतर इथे एक आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत, तुम्ही अर्धा चमचासुद्धा घालू शकता. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि या हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये तोडून घालायच्या आहेत. जर तुम्हाला तिखट जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. याच्यानंतर एक आल्याचा छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि चाकूच्या मदतीने आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो बारीक करताना आपल्याला सोपा होईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. अशा प्रकारे आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, नाही तर चव बिघडते. सो हे मिक्सरवरती आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीकसुद्धा चव बिघडेल. सो त्याच्यासाठी जाडसरच वाटून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जर तुमच्याकडे उपवासाला मोहरी चालत नसेल, तुम्ही नाही घातली तरीही चालेल. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. मोहरी तडतडून झाल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे मिरची जिरेचा, तो मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट तुम्ही तो फ्राय करून घ्या. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. अर्धा ते 1 चमचा तुम्ही इथे पांढरे तीळ घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, कारण हळद शरीरासाठी खूप चांगली असते, त्यामुळे आपण हळद वापरत आहोत आज. 1 कप आपल्याला दही घ्यायचं आहे, पण दही घालताना इथे थोडं लक्षात ठेवायचं आहे की दही घालण्याच्या पूर्वी दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
जेणेकरून यामध्ये कुठल्याच गाठी उरणार नाहीत आणि आपली रेसिपी छान अशी टेस्टी लागेल. दही घातल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि हे दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याच गाठी राहणार नाहीत आणि छान असं दहीसुद्धा शिजलं जाईल. ज्या वाटीमध्ये आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला इथे 2 वाटी पाणी घालायचं आहे. दुसरी कोणतीही वाटी यूज करू नका, कारण जास्त भांडी आपण भरवायची नाहीत. कमी साहित्यात कमी भांड्यामध्ये रेसिपी बनवायची. 1 ते 2 मिनिटे हे छान असं उकळून घ्या. उकळून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. जर तुम्हाला लाल तिखट जास्त आवडत असेल, म्हणजेच तिखट खाणं जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. इथे आपल्याला 1 ते 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. चाकूच्या मदतीने आपल्याला त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून चटणी मीठ छानमध्ये बटाट्याच्या आतमध्ये शिरलं जाईल आणि बटाटा खूप छान लागेल. याच्यानंतर आपण जे भिजत ठेवलं होतं ते घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, शेंगदाणेसुद्धा छान असे फुललेले आहेत आणि साबुदाणासुद्धा छान असा भिजलेला आहे. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून बटाटा लाल पडलेला आहे तो सफेद होईल. याच्यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे सगळे पदार्थ आहेत ते घालून घ्यायचे आहेत. छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तुम्ही त्याचा वापर केला तरीही चालेल, जेणेकरून तुमची रेसिपी छान होईल आणि तुम्हाला झटपट अशी मदतसुद्धा होईल मोठ्या भांड्याची, कारण मोठ्या भांड्यामध्ये घातलं की लगेच तयार होतं. आणि जर नसेल मोठं भांडं तर अशाच प्रकारे छोट्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. थोडंसं पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल, ते असंच बारीक होऊन जातं. अशा प्रकारे आता ही आपली घट्ट अशी पेस्ट तयार करून झालेली आहे. जास्त पाणी घालू नका, नाहीतर ती छान अशी वाटली जाणार नाही. घट्टमध्ये जेवढी ती छान वाटते तेवढं पाणी घातल्यावर वाटत नाही. एका बाउलमध्ये हे आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं छान असं पुसून सगळी पेस्ट काढून घ्यायची आहे, कारण साबुदाणा चिकट असल्यामुळे तो मिक्सरच्या भांड्याला चिकटला जातो. सो तुम्ही हाताने ते सगळं पुसून घ्या, जेणेकरून कोणतंही अन्न तुमचं वाया जाणार नाही. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि चमच्याच्या मदतीने ते मिक्स करून साफ करून ते भांडं घेऊ शकता, जेणेकरून आपली पेस्ट वाया जाणार नाही. आणि हे परत एकदा छान असं मिक्स करायचं आहे. याच्यानंतर इथे एक छोटा पॅन घ्यायचा आहे. या शकता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालायची आहे आणि चमच्याच्या मदतीने ती पसरवून घ्यायची आहे. तुम्हाला जशी आवडत असेल जाड किंवा पातळ तसं तुम्ही पसरवून घेऊ शकता आणि हे तयार करू शकता. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा छोटा पॅन नसेल, तुम्ही मोठ्या साईजचा पॅन घेतला तरीही चालेल, जेणेकरून तुमची रेसिपी सोपी होईल, तुम्हाला रेसिपी करायला सोपं जाईल. अशा हेतूने तुम्ही हे करू शकता. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एका साईडने ते क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने भाजल्यानंतर ते पलटी करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही रेसिपी तुमची छान अशी तयार होते. ही रेसिपी तुम्ही उपवासासाठी बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी, जेवणासाठी बनवली तरीही चालेल. तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता. इतकी टेस्टी रेसिपी आहे. सो रेसिपी नक्की घरी ट्राय करा, फॅमिलीला खाऊ घाला. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.